श्री संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा, अभंग क्रमांक 201. आता इथून आपण विटूदांडू यांचे अभंग आहेत ते आपण बघा. बघा, सारा विटूदांडू आणिक काही खेळ मांडू, बहु अंगा आले डाव स्थिर नाही कोठे पाव. कोली हाने टोला झेली तेने तो गोविला, एकमेका हाका मारी सेळ जाळी एकधरी. राजी आले नाव फेरा न चुकेची धाव, पुढे एक पाटी एक एके दोघा आटी, एका सोसा कोटी एक धावे हात पोटी पिटी, तुका म्हणे आता खेळ मांडवा परता. तर बघा, पहिल्या चरणामध्ये म्हणतात सारा विटू दांडू आणखी काही खेळ मांडू, म्हणजे कान्होबा म्हणजे भगवान श्रीकृष्ण विटू दांडूचा खेळ म्हणतात. हा साधा खेळ नाही तर जीवनाचा चढ उताराचं प्रतीक आहे. जगात प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या खेळात अडकलेला असतो. काम, मान, सत्ता किंवा बहु अंगा आले डाव स्थिर नाही कोठे, म्हणजे खेळामध्ये अनेक जण उतरलेले आहेत पण कुणाला स्थिरता नाही. जीवनात सुद्धा माणूस धावपळ करतो पण मन शांत होत नाही, कारण अंतर्गत स्थैर्याचा अभाव आहे. कोली हाने टोला झेली तेने ते तो गोविला, म्हणजे जसा खेळात एक कोली टोला मारतो तसंच आयुष्यातही संकट येतात, पण जो त्याला शांततेने झेलतो तोच खरा जिंकतो. सहनशीलता हाच विजयाचा मार्ग आहे. एकमेका हाका मारी सेळ जाळी एकतरी, म्हणजे खेळात सर्वजण एकमेकांना हाका मारतात, पण प्रत्येकाचा उद्देश स्वतःचा फायदा असतो. त्याचप्रमाणे संसारात माणूस संबंध ठेवतो पण त्यामागे स्वार्थ लपलेला असतो. राजी आले नाव फेरा न चुकेची धाव, म्हणजे जो ईश्वरांवर राजी झाला त्याचा फेरा म्हणजे संचारचक्र संपतो. ज्याला कृष्ण सापडला त्याची जीवन शर्यत पूर्ण झाली. पुढे एक पाटी एक एके दोघा आटी, म्हणजे हा खेळ जोडीने खेळला जातो, जसं जीव आणि परमात्मा दोन पण एकाच एकतेत गुंतलेले.
तसं भक्त आणि भगवान यांचं नातं एकमेकांशिवाय अपूर्ण असतं. एका सोस पोटी एक धावे हात पीटी, म्हणजे जीवनात एकाला सोसावं लागतं तर दुसरा प्रयत्न करतो. सुख दुःख, हर्ष विषाद हे दोन्ही एकाच खेळाचे भाग आहेत. तुका म्हणे आता खेळ मांडवा परत. तुकाराम महाराज म्हणतात की हा खेळ संसार संपवून आता घरी म्हणजेच ईश्वराकडे परतावे. खेळ संपतो पण त्यातून जो धडा घेतो तोच मुक्त होतो. यावरून आपल्याला संत तुकाराम महाराज सांगतात की जीवन हे विटू दांडूच्या खेळासारखं आहे. जगात आपण सर्वजण या खेळांचे खेळाडू आहोत. कधी पडतो, कधी जिंकतो, कधी हारतो, पण जो शेवटी ईश्वर लक्षात ठेवतो तोच खरा जिंकतो. खेळ खेळून थकला की मन शांत करून देवाशी मिळून जा, हाच विटू दांडूचा खरा अर्थ आहे. <clears throat> नंतर बघा अभंग क्रमांक 202. पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन गळी कान्होबाचे ध्यान आले. द्यावी डाई धावे वळत्या मार्गे गाई, एके ठाई काला तुका म्हणे भाविका. म्हणजे बघा, पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की जेव्हा आपण गोवळ्यांकडे म्हणजे श्रीकृष्णाचे बालमित्र पाहतो, ते अत्यंत साध्या जीवनात राहतात, पण त्यांचे मन सदैव देवात गुंतलेले असते. ते जरी उष्टावळ म्हणजे शिल्लक अन्न खात असले तरी त्यांचं जीवन दिव्य आहे, कारण त्यांच्यात अहंकार नाही, त्यांच्या अन्नात भक्तीचं अमृत मिसळलेलं असतं. करती नामाचे चिंतन गळी कान्होबाचे ध्यानात, म्हणजे हे गोवळे सतत कान्होबांचं namasmaran करतात. त्यांचं खेळणं, गाणं, खाणं सगळं कृष्णाच्या ध्यानात एकरूप झालेलं असतं. हीच खरी साधना आहे, जिथं कामातही नाम आहे आणि नामातही काम आहे. द्यावी डाई धावे वळत्या मार्गे गाई, म्हणजे डाई म्हणजे आईसारखी भक्त गाई सोडते आणि त्या गायी आपल्या मार्गाने चालतात. हा प्रसंग म्हणजेच भक्तीचं स्वातंत्र्य आहे. ईश्वरावर विश्वास ठेवून जे काम केलं जातं ते अखेरीस आपोआप योग्य मार्गाने जातं. विश्वास ठेवा, देव मार्ग दाखवतो. एके ठाई काला तुका म्हणे भाविका, म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की काळ म्हणजे समय हे सर्वावर एकसारखाच असतो, पण भाविक म्हणजे भक्त मात्र त्याच काळालाही सुंदर बनवतो. ज्याला मनात श्रद्धा आहे त्यांच्यासाठी काळ कधीही कठीण नसतो. त्यांचं जीवन ईश्वरांच्या कृपेने नेहमी प्रकाशमान असतं.
यावरून तुकाराम महाराज सांगतात की भक्ती ही श्रीमंतीने नव्हे, तर भावनेने ओळखली जाते. गोवळे गरीब असले तरी त्यांच्या अंतःकरणात प्रेमाचं सोनं आहे. त्यांचं जीवन शिकवतं की साधं राहा, पण मन मात्र सदैव कान्होबात बुडालेलं ठेवा. जग कितीही बदललं तरी नामस्मरणात रमणारा भक्त कधी हरत नाही. त्यांचं मन सदैव पांडुरंगात स्थिर. नंतर बघा abhang क्रमांक 203. पैला आली आगी कान्हो काय रे करावे, नकळे ते कैसे आजी वाचो आम्ही जीवी. धावरे हरी सापडले संधी, वोनव्याचे मधी बुद्धी काही करावे. अवचिंता जाळ येता देखियेला वरी, परतुनी पाहता आधी होतो पाठमोरी. सभोवता फेर रिग न पुरे पळता, तुका म्हणे जानसी ते करावे. म्हणजे पहिला आली आगी कान्हो काय रे करावे. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की अरे कान्होबा म्हणजे कृष्णा, समोर आग पेटली आहे, म्हणजे संकट आलं आहे, आता काय करू, कशी सुटका होईल? हा आग शब्द जीवनातील संकट, पाप, दुःख आणि संसाराच्या तापाचं प्रतीक आहे. न कळे ते कैसे आजी वांचो आम्ही जीवी, म्हणजे त्या आगीपासून कसं वाचायचं हेच कळत नाही, जीव हा असहाय्य झाला आहे. इथे संत सांगतात की जेव्हा परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर जाते तेव्हा माणूस देवाकडेच धावतो. धावरे हरी सापडलो संधी, म्हणजे अरे हरी, आता हीच वेळ आहे तुझ्याकडे धाव घेण्याची. म्हणजे जीवनातील संकट ही देवापर्यंत पोहोचण्याची संधी असते. वोनव्याचे मधी बुद्धी काही करावे, म्हणजे संसाराच्या गोंधळात मोह, माया, अज्ञान यांच्या गर्दीत बुद्धी काही कामाची राहत नाही. म्हणूनच हरीची आठवण, namasmaran हेच उपाय ठरतात. अवचिंता जाळ येता देखी येलावरी, म्हणजे संकट अचानक येतं, जणू आग डोक्यावर आली, म्हणजेच माणूस सज्ज नसतो, अचानक परीक्षेला सामोरा जातो. परतोनी पाहता आधी होतो पाठ मोरी, म्हणजे आपण मागे वळून पाहतो पण संकट आधीच पाठीशी उभं असतं. जीवनातील अडचणींपासून पळून जाता येत नाही, त्यांना सामोरं जावंच लागतं. सभोवता फेर रिगन पुरे पळता, म्हणजे चारही बाजूंनी संकटांनी वेढलेला मनुष्य कुठेही पळून जाऊ शकत नाही. मग एकच मार्ग उरतो, देवाच्या शरण जाणे. तुका म्हणे जाणसी ते करावे अनंता, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की अरे अनंता म्हणजे अरे परमेश्वरा, आता सर्व काही तुझ्या हातात, तूच जाणतोस काय करावं ते. हा शब्द म्हणजे पूर्ण समर्पण, श्रद्धा आणि विश्वास.
हा abhang आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही संकट आले तरी घाबरू नका. त्यातून सुटकेचा मार्ग आपल्या बुद्धीने नेहमी दिसत नाही, पण जो माणूस देवावर पूर्ण विश्वास ठेवतो, जो मनोभावे namasmaran करतो, त्यांचं रक्षण स्वतः भगवान करतो. संकट म्हणजे शिक्षा नाही, ती देवाकडे नेणारी संधी आहे. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच देव आपल्याजवळ असतो. abhang क्रमांक 204. भिवू नका बोले झाकून या राहा डोळे, चालविळ देव धाक नाही येणे वेळी. बापरे हा देवांचा ही देव कळो, नेदी माव काय करी करवी ते. पसरुनी मुख विश्वरूप खाय जाळ, सारुनी या संधी अवघे पाहाती गो. तुका म्हणे आम्ही मार्गे भ्यालो वायान विन, कळो आले आता या सांगाते नाही शीन. म्हणजे पहिल्या चरणात म्हणतात की भिवू नका बोले झाकून या राहा डोळे. म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की भिवू नका, देवावर विश्वास ठेवा आणि मन शांत ठेवा. झाकून या राहा डोळे म्हणजे डोळे मिटून शांततेत श्रद्धेने देवावर पूर्ण विसंबून राहा. चालविळ देव धाक नाही येणे वेळी म्हणजे जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा स्वतः देव तुमचं मार्गदर्शन करेल. त्यासाठी भीती बाळगू नका. देवाला घाई नसते, पण तो नेहमी योग्य वेळी हस्तक्षेप करतो. बापरे हा देवाचाही देव कळो. हा देव देवाचा देखील देव आहे, म्हणजे सर्वश्रेष्ठ शक्ती, सर्व शक्तिमान. त्यांचं सामर्थ्य मनुष्याच्या आकलनापलीकडचं आहे. नेदी माव काय करी करवी ते, म्हणजे माऊ म्हणजे आई जसं लेकराला जपते तसाच देव आपल्या भक्ताला जपतो. तो जे करतो ते आपल्या कल्याणासाठीच असतं, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवा. पसरुनी मुख विश्वरूप खाया जाळ, म्हणजे हा देवच विश्वरूपधारी आहे, ज्यांचं तोंड संपूर्ण विश्व व्यापून आहे. तो सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे. तर सारुनिया संधी अवघे पाहती गोपाळ, म्हणजे शेवटी सर्व गोपाळ भक्त त्यांच्याकडेच आशेने पाहत असतात, कारण सर्व उपाय संपल्यावर फक्त देवाचं नाव. तुका म्हणे आम्ही मार्गे भ्यालो वाया विन. तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही या मार्गात संसारात भीतीने भरकटलेलो आहोत, पण आता सत्य उमगलं आहे. कळो आले आता या सांगाते नाही शीन, म्हणजे आता कळलं आहे की देवावर पूर्ण विश्वास ठेवल्यास भीती उरत नाही. आता कोणतीच थकवा, निराशा किंवा गोंधळ शिल्लक नाही.
या अभंगातून संत तुकाराम महाराज एक महान सत्य सांगतात की देवावर पूर्ण विश्वास ठेवा, भीती बाळगू नका. जीवनात संकट आली, वेळ कठीण झाली, मार्ग अंधारला तरीही शांत राहा. डोळे मिटा, मन शांत करा आणि देवावर सोडा. अभंग क्रमांक 205. नेनती तयासी साच भाव दावी हरी, लाज नाही नाचे पावा वाजवी मोहरी. चला रे यांच्या पाया लागो आता, राखिले जळता महाआगीपासून. कैसी रे कान्होबा एवढी गिळी येली आगी, न देखो पोळला तुझ तोंडी कोठे अंगी. तुका म्हणे तुम्ही कारे करिता नवल, आमची शिदोरी खातो त्याचे आळेफळ. म्हणजे बघा, नेनेती तयासी साच भाव दावी हरी, म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की ज्यांना देवभक्तीचा खरा भाव समजत नाही त्यांनाही देव स्वतः आपल्या लीला दाखवून घरी भक्ती कशी असते हे अनुभवायला लावतो. देवाची कृपा अशा सर्वांवरही असते. लाज नाही नाचे पावा वाजवी मोहरी, म्हणजे देवाला भक्त जेव्हा नामस्मरणात तल्लीन होतो तेव्हा त्याला लाज वाटत नाही. तो आनंदाने नाचतो, पाय थिरकवतो, टाळ वाजवतो. तो आनंद भक्तीतून उत्पन्न होतो. तो लाजेचा नव्हे तर परमसुखाचा प्रकार असतो. चला रे याच्या पाया लागो आता, म्हणजे या भक्तांच्या चरणी नमस्कार करूया असे संत म्हणतात. भक्ताचा चरण म्हणजे देवांचं स्थानच आहे. राखिले जळता महाआगीपासून, म्हणजे हा देव आपल्या भक्तांना जळत्या संकटातून, भयानक परिस्थितीतून वाचवतो. जो संकटाच्या ज्वाळांमध्येही आपल्या भक्तांचं रक्षण करतो. केली रे कान्होबा एवढी गिळी येली आगी, म्हणजे संतांनी भगवान श्रीकृष्णाला कान्होबा म्हटलं आहे. तोच तो देव ज्याने भक्तांसाठी अनेक कठीण प्रसंग गिळून घेतले, संकट स्वतः अंगावर घेतली. न देखू पोळला तुझ तोंडी कोठे अंगी, म्हणजे इतकी आग, इतकं संकट गिळूनही कान्होबा म्हणजे कृष्ण पोळला नाही. म्हणजेच त्याची कृपा अमर्याद आहे. भक्तांच्या रक्षणासाठी जो स्वतः सर्व वेदना सहन करतो पण भक्ताला त्रास होऊ देत नाही. तुका म्हणे तुम्ही कार्य करिता नवल. तुकाराम महाराज म्हणतात की हे लोकांनो, तुम्ही का आश्चर्य करता? देवांचं सामर्थ्य असंही आहे, भक्तांसाठी काहीही करणार. आमची शिदोरी खातो त्याचे आळेफळ, म्हणजे हा कान्होबा कृष्ण आमचं अन्न खातो, आमच्या प्रेमाने दिलेली घेतो आणि त्यातूनच तो सामर्थ्य दाखवतो. देवाला वैभव नको असतं, भक्तीचं प्रेम त्यांचं खरे बल असतं.
या अभंगातून संत तुकाराम महाराज एक अत्यंत गहन आणि खोल संदेश देतात. देवाला आपल्या भक्तांचं सर्व प्रेम सर्वात प्रिय असतं. तो वैभवात नसतो, मंदिराच्या सोन्यात नसतो, तो त्या साध्या भक्तांच्या मनात असतो, जो टाळ वाजवत प्रेमाने त्याचं नाव घेतो. देव भक्तासाठी सर्व संकट सहन करतो. कान्होबा म्हणजेच प्रेमाचं मूर्त स्वरूप, जो स्वतः जळतो पण भक्ताला वाचवतो. देवाशी नातं म्हणजे व्यवहार नव्हे, तर प्रेमाचं नातं आहे. जेव्हा आपण देवाला माझा म्हणतो, तेव्हा तो आपल्यासाठी सगळं करायला तयार असतो. भक्तीमध्ये लाज नाही, विश्वास आहे. प्रेमात मोजमाप नाही, समर्पण आहे. आणि देवाशी नातं हे व्यवहाराचं नव्हे, आत्म्याचं आहे. तर यानंतरचं जे अभंगाचं विश्लेषण आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण व्हिडिओ खूप लांब होत आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की पाठवा, जेणेकरून आपण जे विश्लेषण हे घेत आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. रामकृष्ण.